ओबीसी आरक्षण बचाव लढ्यापासून आत्तापर्यंत दूर राहिलेल्या पंकजा मुंडे या सक्रिय झालेल्या आहेत. त्यांनी वडीगोद्री येथे जाऊन लक्ष्मण हाके यांची भेट घेतलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यावे यासाठी त्यांनी उपोषण सुरू केलेले आहे. तर दुसरीकडं लक्ष्मण हाके यांनी वडीगोद्री येथे ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये, ओबीसी आरक्षण बचाव यासाठी उपोषण सुरू केलेलं आहे. एकंदरीतच आत्तापर्यंत कोणत्याही ओबीसी आंदोलनामध्ये गेल्या एक वर्षभरामध्ये पंकजा मुंडे या सहभागी झाल्या नव्हत्या. छगन भुजबळ यांचे मोठे मोठे सभा होत होत्या, आंदोलन होत होते, पण त्यावेळीसुद्धा पंकजा मुंडे या ओबीसी आंदोलनापासून दूर राहिल्या. मात्र बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे यांचा निसटता पराभव झाला आणि त्यानंतर पंकजा मुंडे या ओबीसी आंदोलनामध्ये किंवा ओबीसी संघर्ष लढ्यामध्ये सक्रिय होताना दिसत आहेत. वडीगोद्रीमध्ये आज त्यांनी त्यांचे बंधू धनंजय मुंडे, बीडचे पालकमंत्री, यांच्यासोबत जाऊन लक्ष्मण हाके यांची भेट घेतलेली आहे उपोषणस्थळी जाऊन आणि त्या ठिकाणी लक्ष्मण हाके यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे. ओबीसी आंदोलनाला, ओबीसी लढ्याला बळ कसं देता येईल या संदर्भामध्ये चर्चा केलेली आहे. दोघांनी चर्चा केलेली आहे आणि एकंदरीतच लक्ष्मण हाके यांच्याबरोबर चर्चा झाल्यानंतर महाराष्ट्रातील ओबीसी आंदोलनाला मोठ्या प्रमाणात बळ मिळेल असं सांगितलं जात आहे. एकंदरीतच आत्तापर्यंत धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या दोघांनीही या आंदोलनाला भेट दिल्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी आंदोलनाला ताकद मिळाल्याची भावना आहे. त्यामुळं आज दिवसभर महाराष्ट्रातून ओबीसी आंदोलक किंवा ओबीसी समाज मोठ्या प्रमाणामध्ये वडीगोद्री येथे एकवटलेला होता. वडीगोद्री येथे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी गर्दी केलेली होती. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी आज आंदोलनकर्त्यांना जाऊन भेट दिलेली आहे आणि या भेटीमुळं एकंदरीतच ओबीसी संघर्ष लढा किंवा ओबीसी आंदोलनाला ताकद मिळणार आहे असे एकंदरीत संकेत आहेत. महाराष्ट्रामधून लोक आज या ठिकाणी येत आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये तालुक्या तालुक्यातून, जिल्ह्या जिल्ह्यातून गाड्या वडीगोद्रीला येताना आज पाहायला मिळाल्या. एकंदरीतच येणाऱ्या काळामध्ये हे आंदोलन मोठ्या स्वरूपात किंवा एक व्यापक आंदोलन होणार आहे असे संकेत आहेत.